मध्यंतरी माझ्याकडे एक पक्षकार गृहस्थ आले होते आणि त्यांनी केलं काय होतं, तर गेल्या काही काळामध्ये विविध मालमत्ता खरेदी केलेल्या होत्या आणि या मालमत्ता खरेदी करताना त्यांनी त्या स्वतःच्या आणि आईच्या अशा संयुक्त नावाने ती खरेदी खतं केलेली होती. त्यामुळे या ज्या सगळ्या मालमत्ता होत्या त्या सगळ्या मालमत्तांमध्ये प्रत्यक्ष पैसे या गृहस्थांनी दिलेले असले तरी सुद्धा खरेदी खतं आणि खरेदी खताच्या अनुषंगाने सगळे अभिलेख हे हे गृहस्थ आणि त्यांची आई अशा उभयतांच्या नावे होते. त्या खरेदी खतानंतर किंवा त्या मालमत्ता घेतल्यानंतर बराच काळ त्यांनी याच्या परिणामांची किंवा दुष्परिणामांची फारशी पर्वा केली नाही. मात्र मध्यंतरी त्यांच्या आईचं दुर्दैवाने अचानक निधन झालं आणि मग जेव्हा आईचं त्यांच्या निधन झालं तेव्हा त्यांची जी भावंड होती त्यांनी आईच्या पन्नास टक्के मालमत्तेमध्ये हक्क मागायला आणि हक्क सांगायला सुरुवात केली आणि तो कायदेशीर पेच घेऊन ते माझ्याकडे आले होते. आता याच्याकडे आपण दोन दृष्टिकोनातून बघणार आहोत. एक आहे तो म्हणजे नैतिकता, एकंदर सामाजिक परिस्थिती, आणि दुसरा आहे तो म्हणजे कायदेशीर दृष्टिकोन. सुरुवात आपण कायदेशीर दृष्टिकोनातून करूया. जेव्हा एखाद्या मालमत्तेची खरेदी होते तेव्हा ती मालमत्ता ही स्वकष्टार्जित असते. याच्याही पुढे जाऊन आपल्याला असं म्हणता येतं की जेव्हा एखाद्या मालमत्तेचं खरेदी खत होतं आणि त्यामध्ये एकापेक्षा अनेक लोक जरी सामील असले तरी सुद्धा प्रत्यक्ष ज्या व्यक्तींनी त्या मालमत्तेच्या खरेदीकरता पैसे दिलेले असतात त्या व्यक्तीला त्या मालमत्तेची पूर्ण मालकी मिळवता येऊ शकते, तशी कायदेशीर तरतूद आपल्याकडे आहे. मात्र गंमत अशी असते की जेव्हा अशा संयुक्त मालमत्ता असतात आणि त्यातल्या जसे या प्रकरणामध्ये झालं, त्या आईचं निधन झाल्यामुळे त्या आईचे वर्ग एक वारस म्हणून सगळ्या तिच्या मुलांना त्या मालमत्तेमध्ये हक्क प्राप्त होतो. त्यामुळे वारसा हक्काचा जर विचार करायचा झाला, वारसा हक्काच्या दृष्टिकोनातून या प्रकरणाकडे बघायचं झालं तर आईचा त्या मालमत्तेमधला जो काही हक्क किंवा हिस्सा असेल, जो सर्वसाधारणतः पन्नास टक्के किंवा निम्मा एवढा असणार आहे, तर त्या निम्म्या हिश्श्यामध्ये तिच्या सगळ्या अपत्यांना समान हक्क प्राप्त होणार. म्हणजे हे जे पक्षकार आले होते त्यांना दोन भावंड अजून आहेत, म्हणजे या आईच्या पन्नास टक्क्याचे तीन हिस्से होणार आणि प्रत्येकाला त्याच्यात एक तृतीयांश हक्क किंवा हिस्सा मिळणार. आता कायदेशीर दृष्टिकोनातनं वारसा हक्काचा विचार करायचा झाला तर हे एक तृतीयांशाची वाटणी बरोबर आहे.
पण मगाशी आपण जे म्हटलं त्या तत्वानुसार या गृहस्थांना त्या मालमत्तेची पूर्ण मालकी आपल्या पदरात पाडून घेणं शक्य आहे, पण त्याच्याकरता त्यांना दीर्घकालीन कायदेशीर कारवाई आणि कायदेशीर लढाई करणं गरजेचं आहे. म्हणजे त्यांनी न्यायालयात दावा दाखल करायचा, ही खरेदी खतं जरी दोघांच्या नावे केलेली असली तरी सगळे पैसे मीच दिलेत, हे बघा त्याचे पुरावे, मग त्यात भावंडांना प्रतिवादी करायचं आणि ती अशी वर्षानुवर्ष केस रेंगाळत राहणार. मग सुनावणी कोर्ट, मग पहिलं अपील, मग दुसरं अपील, मग विविध रिव्हिजन, मग रिट पिटिशन, मग अगदी सर्वोच्च न्यायालय, इथपर्यंत जर ते प्रकरण गेलं तर या पक्षकारांच्या हयातीत तो प्रश्न अंतिमतः सुटायची शक्यता ही अत्यंत धूसर असते. म्हणून कायदेशीर दृष्ट्या जरी त्यांना एखादी गोष्ट मिळवणं शक्य असलं तरी ती मिळवता येईलच, किंबहुना चटकन मिळवता येईलच याची आपल्या व्यवस्थेमध्ये शाश्वती नाही. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे एकंदर नैतिकता आणि सामाजिक आपल्या ज्या वृत्ती आहेत त्या. आता या प्रकरणामध्ये एक तर निश्चित की त्या माणसाने स्वतःच्या पैशाने ती मालमत्ता खरेदी केली आणि म्हणजे मला कळलं नाही का, पण त्यांनी त्या खरेदी खतामध्ये आईचं नाव सुद्धा घातलं. आता खरेदी खतामध्ये आईचं नाव घातलं म्हटल्यावर तिच्यानंतर तिच्या वर्ग एक वारसांना मालमत्ता मिळणार हे त्यांच्या किंवा त्यांच्या वकिलांच्या लक्षात यायला हवं होतं. आणि त्या धोक्याला अटकाव करायचा झाला तर आईकडनं मृत्यूपत्र, बक्षीसपत्र किंवा तत्सम एखादा करार करून त्या धोक्याचा भीती नाहीशी करता आली असती. पण या दृष्टीने ते किंवा त्यांचे वकील आणि कायदेशीर सल्लागार यांच्याकडनं काहीच करण्यात आलं नाही. पण त्या मालमत्तेमध्ये आईचं फक्त नाव आहे, पैसे फक्त त्या गृहस्थाने दिलेले आहेत, हे त्यांना, आईला आणि त्यांच्या भावंडांना हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे नैतिकतेच्या दृष्टिकोनातनं जर बघायचं झालं तर या भावंडांनी खरं म्हणजे असं म्हणायला पाहिजे की ही मालमत्ता तुझ्या पैशाने घेतलेली आहे, ती तुझीच आहे, त्यामुळे तुझ्या नावावर होण्याकरता जी काही पूर्तता करायची असेल त्यामध्ये आम्ही सहकार्य करू किंवा ते आपण करून टाकूया. पण अशा नैतिक गोष्टी आपल्या समाजात फार विरळाने घडतात. सहसा नैतिकतेच्या वाटेवर कोणीही चालत नाही. विशेषतः जेव्हा काहीही न करता तुम्हाला एखाद्या मालमत्तेमध्ये हक्क मिळत असतात किंवा कोणत्याही प्रकारचे लाभ मिळत असतात, तेव्हा लाभ मिळणाऱ्या व्यक्ती नैतिकतेकडे दुर्लक्ष आणि कानाडोळा करण्याची शक्यता ही सर्वाधिक असते.
आणि या गोष्टीची आपण मनाशी पक्की खुणगाठ बांधली पाहिजे. आणि म्हणून मी या व्हिडिओचं जे टायटल जे दिलंय की नैतिकतेच्या भरोशावर जर तुम्ही राहिलात तर तुम्हाला पश्चात्ताप करायची वेळ येण्याची शक्यता जवळपास निश्चित आहे. अगदी अत्यल्प उदाहरणं अशी मी बघितलेली आहेत की ज्यामध्ये अशा काही त्रुटीमुळे ज्या लोकांना लाभ होणार आहे त्यांनी नैतिकतेकडे बघून तो आपला लाभ सोडून दिलेला आहे किंवा ता तो लाभ मिळवण्याकरता काही खटपट केलेली नाहीये. पण अशी उदाहरणं अगदी कमी, म्हणजे शंभरात, हजारात, लाखात एखादं. ती उदाहरणं जर वगळली तर ज्याला तुमच्या चुकीमुळे किंवा कोणाच्याही चुकीमुळे एखादा लाभ, एखाद्या मालमत्तेत हक्क आणि हिस्सा मिळणार असेल तर तो वारसा हक्क किंवा तो हक्क सहजासहजी सोडला जात नाही. म्हणून माझं नेहमी पक्षकारांना किंवा वकिलांना सांगणं असतं की जेव्हा तुम्ही कोणतीही गोष्ट करता तेव्हा त्याच्याकडे फक्त आज पुरतं बघू नका, तर पुढच्या तीस चाळीस पन्नास वर्षांचा विचार करा आणि त्या तीस चाळीस पन्नास वर्षांचा विचार करून जे तुम्हाला योग्य वाटेल ते तुम्ही केलं पाहिजे. माझं तर सगळ्यांना असं सांगणं असतं की मालमत्ता वगैरे विकत घेताना ज्याचे पैसे त्या मालमत्तेत लागलेले आहेत फक्त आणि फक्त त्याच व्यक्तीच्या नावावर ती मालमत्ता घ्यावी. त्यामध्ये तुमचे आई वडील, भाऊ बहीण, नवरा बायको, मुलं या कोणाचंही नाव घालायची काहीही आवश्यकता नाही. कारण नाव घालणं आपल्या हातात आहे, पण उद्या जर विपरीत परिस्थिती आली तर ते नाव काढून टाकणं हे काही वेळेला अत्यंत कठीण आणि काही वेळेला अशक्य बनून बसतं. आणि शक्य जरी असलं तरी आपल्या एकंदर सडक्या व्यवस्थेतनं ते सगळं करून घेणं याच्याकरता फार त्रास सहन करायला लागतो. आणि माझं नेहमी एक सांगणं असतं की प्रश्न निर्माण करायचे आणि ते सोडवायचे याच्यापेक्षा प्रश्न निर्माण होऊ न देण्याचा आपण विचार केला पाहिजे. त्या दृष्टीने आपण सगळी तजवीज केली पाहिजे. म्हणून सगळ्यात पहिले ज्याचे पैसे आहेत त्याच्याच नावावर मालमत्ता घ्या, उगीच त्याच्यात भानगडी काही करू नका. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जर कर किंवा इतर काही बाबींकरता तुम्हाला दुसरा कोणी सहहिस्सेदार, सहखरेदीदार घेणं क्रमप्राप्त असेल तर तसा सहखरेदीदार घेतला की या प्रकरणामध्ये झालं तशा कटकटी पुढे होऊ नयेत म्हणून त्या सहहिस्सेदाराकडनं तुम्ही तो हिस्सा विकत घेणं, या अनुषंगाने विविध करार किंवा किमान त्याच्या निधनानंतर तरी तो हिस्सा आपल्याला मिळेल याच्याकरता मृत्यूपत्र वगैरे करण्यासारखी तजवीज केली पाहिजे.
म्हणजे तुमच्या व्यवहाराचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा त्याच्याकरता सगळा विचार हा कायदेशीर दृष्टिकोनातूनच झाला पाहिजे. हे लोक आपलेच आहेत, हे लोक नातेवाईकच आहेत, हे असं करणार नाही, तो तसं करणार नाही, ह्या विचारांच्या भानगडीत पडू नका. कारण या प्रकरणात जसं झालं तसं जर तुम्ही नैतिकतेवर अवास्तव विश्वास ठेवलात तर पश्चात्ताप करायची वेळ तुमच्यावर सुद्धा येऊ शकते. आणि ते जर टाळायचं असेल तर कोणतीही गोष्ट करताना, कोणत्याही मालमत्तेचे व्यवहार करताना सगळ्या बाबतीतली काळजी घ्या. केवळ आज पुरता विचार करू नका, पुढच्या पन्नास शंभर वर्षांचा विचार करा आणि त्याची तजवीज करा. म्हणजे तुम्हालाच काय, तुमच्या मुलाबाळांना सुद्धा पश्चात्ताप करायची वेळ येणार नाही. म्हणजे आपल्याला एखादी गोष्ट मिळणं किंवा न मिळणं हे दुसऱ्याची नैतिकता किंवा दुसऱ्याचा चांगुलपणा याच्यावर अवलंबून तुम्ही ठेवूच नका. त्या सगळ्या गोष्टी तुम्ही भक्कम करत जा, फुलप्रूफ करत जा. म्हणजे तुमच्या हक्क आणि अधिकारांमध्ये बाधा निर्माण करायला कोणाला वावच ठेवू नका, जेणेकरून तुम्हाला कोणावर विसंबून राहण्याची किंवा कोणाच्या नैतिकता आणि चांगुलपणावर विसंबून राहण्याची वेळच येणार नाही. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.